श्री स्वामी समर्थ. भवाच्या भये काय भीतोस लंडी. मनुष्याच्या अंतर्यामामध्ये जर भीती असेल, भीती काढण्याचं काम जे स्वामी करत आहेत. आज एक असंच एक उदाहरण की ज्यावेळी काही कामानिमित्त केरळला जाण्याचा योग आला. केरळला एर्नाकुलम साईड, त्या साईडला जाताना अचानक रात्रीचा प्रवास, रात्रीची ट्रेन होती आणि एर्नाकुलममध्ये रात्री उतरल्यानंतर काही काळानंतर पुढे ज्या गावा ठिकाणी मला जायचं होतं त्या ठिकाणी मी जात राहिलो. अक्षरशः रात्रीचा प्रसंग होता, दीड दोन वाजायचा सुमार होता आणि काही साधनं अवेलेबल नव्हती. त्यावेळी एका ठिकाणी जाऊन थांबण्याचा योग आला की आता इथे पुढे जाऊ शकत नाहीये, इथे कुठेतरी आपण आराम करावं. अक्षरशः बाजूला सगळे कुत्रे भुंकत होते. प्रसंग इतका होता की बाजूला काहीच नव्हतं. त्या ठिकाणी नामस्मरण भक्ती स्वामींची चालूच होती, कारण काहीच समजत नसल्यामुळे त्या ठिकाणी एका ठिकाणी बसून राहिलो. असं वाटलं स्टेशनच्या ठिकाणी थांबलो असतो तर बरं झालं असतं, पण तसं नाही, पुढे चालत राहिलो आणि अक्षरशः एक तास चालत राहिल्यानंतर विचार केला की आता माझं काय होईल, कारण की रात्रीचे एक ते दीड वाजलेत. एका ठिकाणी बसलो, त्या ठिकाणी कुत्री भरपूर भुंकत होती. प्रसंग असा होता की आता मी काय करू, कोणापुढे सांगू आणि फोन करून तरी कोणाला सांगू, काही समजत नव्हतं, कारण मोबाईलची चार्जिंगसुद्धा कमी झाली होती. फक्त माझ्या मनामध्ये स्वामींचं स्मरणच चालू होतं, मंत्रवाली माझ्या मुखामध्ये चालूच होत्या. अचानक रात्री झोप लागली. दीड ते दोन वाजायचा सुमार होता आणि त्या ठिकाणी असा एक कट्टा होता, त्या कट्ट्याच्या ठिकाणी मी पूर्णपणे झोपलो होतो. कट्ट्याच्या ठिकाणी पूर्णपणे असं बसून राहिलो, झोपलो आणि बाजूला विचार करायसारखा पण टाईम नाही, इतकी झोप लागली होती, कारण प्रवासामध्ये जास्त त्रास झाला होता. सकाळचा सुमार झाला, पाच वाजले आणि पाच साडेपाचच्या दरम्यामध्ये थोडंसं उजेड सुरुवात झाली. उजाडल्यानंतर अचानक ज्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी मी बघत होतो की इथे सगळं सामसूम आहे, इथे कोणीच नाहीये, लोकच येत नाहीयेत, मी कोणत्या ठिकाणी बसलोय.
साडेपाच सहाच्या नंतर मी ज्या ठिकाणी बसलो होतो ते ठिकाण पूर्णपणे दफनविधी होतं. जे दफन केले जातात, मेलेल्या मनुष्याला जिथे दफन केले जातात ते ठिकाण होतं. त्या ठिकाणावरती मी रात्र झोपून काढली. अक्षरशः अंगाचा काटा उभा राहिला. त्यावेळी खूप घाबरलो होतो की मी कुठे राहिलो. ज्यावेळी मी बाहेर आलो, काही मिनटं पुढे चालत गेल्यानंतर असं समजलं की तिथे मनुष्य मेल्यावरती त्यांना तिथे गाडलं जातं. खूप भयानक परिस्थितीत होतो. सकाळचे सहा वाजले होते. काहीशा मिनिटानंतर मी नामस्मरण करत पुढे जात होतो, कारण एकच मला माहिती होतं, कारण त्या ठिकाणी सुद्धा मला वाचवण्यासाठी तिथे फक्त स्वामी आले होते. कारण स्वामीच तिथे सोबत होते, म्हणून तर मला कोणती भीती राहिली नाही. जर ते मला तिथे माहिती असतं तर मी तिथे कदाचित बसू शकलो नसतो. म्हणून येणारा सुख आणि दुःख हे फक्त ईश्वरापुरते दिलं पाहिजे. काही असो, भीतीची भावना जरी असेल तरी त्याच्या चरणाशी मांडले पाहिजे. अक्षरशः त्यानंतर मी घाबरलो आणि जाऊन काही अंतरावर चालत गेल्यानंतर मला रिक्षा मिळाली. त्या रिक्षानंतर पुढे मी काही प्रवासाने सादर करत मी माझ्या ठिकाणी पोचलो. प्रसंग इतकाच होता की हे कोणाला न सांगण्यासारखं होतं. फक्त मी एकच वाक्य म्हणालो की या ठिकाणी फक्त करता करविता माझ्यासोबत तोच होता. म्हणून आज एकच सांगायचं वाटतं या गोष्टींमधून की मनुष्याला अंतर्यामामध्ये इतकी भीती दडलेली आहे, पण भीती बाहेर काढण्याचं सामर्थ्य हे फक्त स्वामीच करू शकतात. हेच आहे. अशा काही ज्यावेळी माणसाच्या अंतर्यामामध्ये बदल होऊन जातो तेव्हा माणूस एकदम सुखरूप होऊन जातो. श्री स्वामी समर्थ.